सोलापूर शहरात पंजाब तालीम परिसरात आज रात्री दोन गटात दगडफेक झाली आहे, अशी माहिती मिळत आहे. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान सध्या या परिसरात पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त आहे.
दगडफेक झालेल्या घटनेवर आपले
सोलापूर शहरात पंजाब तालीम एरियामध्ये एका ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही या कारणासाठी एका मोटरसायकल स्वारांनी तिथे थांबलेल्या घोळक्यासोबत वाद घातला. त्या वादाचं पर्यवसान भांडणामध्ये झालं. त्या घोळक्यांनी त्या संबंधित मुलाला मारहाण केली आणि मग त्या मुलाच्या बाजूने सुद्धा 10-12 मुलं येऊन दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये एक मोटरसायकल, एक फोर व्हीलर याचं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये कुणी गंभीर जखमी नाही. या दगडफेकीमध्ये एक जण किरकोळ जखमी आहे. या संदर्भात योग्य ती कायदेशीर कारवाई गुन्हे दाखल करून करण्यात येत आहे.
किती जणांना ताब्यात घेतलं?
नाही, अजून कुणाला ताब्यात नाही घेतलेलं आहे. एक फक्त व्यक्ती ताब्यात आहे एका बाजूनी. दुसऱ्या बाजूनी सुद्धा अजून तपास सुरू आहे, माहिती काढण्याचं काम चालू आहे.
कुठल्या गटाने तक्रार वगैरे दिली की नाही अजून?
आता एका गटाची तक्रार घेणं सुरू आहे. दुसरा गट जेव्हा येईल तेव्हा पुढची कारवाई होईल. सोलापूरकरांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. वैयक्तिक वादातून सदरचा गुन्हा घडलेला आहे. कुठल्याही स्वरूपाचं याला कम्युनल अँगल देण्यात येऊ नये. निव्वळ वैयक्तिक वादातून झालेला गुन्हा आहे. याबाबत संबंधित लोकांवर योग्य ते कायदेशीर कारवाई निश्चित होईल.